नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींना पंकजा मुंडे काय म्हणाल्या पहा. महिलांना ताकद देण्याचं काम केलं म्हणून आम्ही सरकारमध्ये आहोत, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलंय. महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानं लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये चार पैसे आले आणि त्यामुळे महिलांची इज्जत वाढली असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. तर कुणी पैसे काढून घेत असेल तर मला सांगा, असं वक्तव्य करत पंकजा मुंडे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आवाहन केलंय. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अणवी गावातील एका भाषणात पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय.
जास्त जर कोणी घरामध्ये दाब टाकायला तर सांगायचं मी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. मात्र या लाडक्या बहिणीला मी जर काही गप्पा जगाच्या कशाला सांगू, एवढंच सांगते, अकाउंटमध्ये चार पैसे आले, इज्जत वाढली घरात, कोणी काढून नाही घेत ना तुमचे पैसे? काढून घेतलं तर मला सांगा, आहे का नाही? इज्जत वाढली. काष्टा घेतलेल्या माऊलीच्याही अकाउंटमध्ये पैसे आले आणि सहावारीच्याही अकाउंटमध्ये पैसे आलेले. त्या महिलेला ताकद देण्याचं काम सरकारने केलं म्हणून आम्ही परत या मंचावर सरकारमध्ये बसलेलो आहोत.